नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी राशनच्या तांदूळापासून ढोकळा केलेला आहे. ढोकळा बघू शकता, एकदम मस्त स्पंजी मऊ जाळीदार झालेला आहे. चवीलाही खूप छान आणि मस्त लागतो. ढोकळा खायला तर सर्वांनाच आवडतो, पण करायला गेलं तर बऱ्याच जणांची रेसिपी फसते, असा स्पंजी जाळीदार होत नाही आणि हळद टाकली तर लाल लाल स्पॉट येतात. ह्या सर्व समस्या आणि हे सर्व प्रश्न तुम्हालाही असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच, कारण त्यात मी सर्व प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर इनो किंवा खाण्याचा सोडा टाकून ढोकळा खायला आवडत नसेल तर मी त्याशिवाय सुद्धा एक ताट करून दाखवलेले आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. एका छोट्या टोपल्यामध्ये मी दोन वाट्या भरून राशनचे तांदूळ घेतले. तुमच्याकडे जर राशनचे तांदूळ नसेल तर कोणताही मोकळा भात शिजणारा जुना तांदूळ तुम्ही घेऊ शकता. चिकट भात होणारा तांदूळ बिलकुल घेऊ नका. आणि घरातल्या ज्या वाट्या आहेत त्या वाटीच्या मदतीने हे दोन वाट्या मी तांदूळ मोजून घेतले. त्याच वाटीने मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतली. म्हणजे जेवढा तांदूळ घेतला तेवढीच हरभऱ्याची डाळ घ्यायची. तुम्हाला हरभऱ्याची डाळ जास्त चालत नसेल तर एक वाटी मुंगाची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ घेऊ शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली. उडदाच्या डाळीमुळं ढोकळ्याचे जे पीठ आहे ते फर्मेंटेशन व्हायला मदत होते आणि चवही छान लागते. आता हे सर्व एकत्र करून घेते आणि त्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून घेतलं दोन तीन पाण्याने की त्याला लावलेलं पावडर वगैरे निघून जाते. त्यानंतर यात भरपूर पाणी टाकून देते आणि वेळ जर असेल तर आठ तास आणि वेळ जर नसेल तर कमीत कमी सहा तास तरी हे भिजू द्यायचं आहे. यावर आता झाकण ठेवून देते आणि भिजू देते. सात तास झाले, मी डाळ तांदूळ भिजत घालून ठेवलेले होते. आता झाकण काढून घेते आणि बघते. हे बघा, हरभऱ्याची डाळही छान भिजलेली आहे कारण टम्म फुगलेली आहे. तांदूळही छान भिजला आणि उडदाची डाळही छान भिजली. आता हे भिजलेले डाळ तांदूळ जे आहे ते वाटून घ्यायचे आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि वाटून घेते. पाणी जर लागले ते भिजलेल्या डाळ तांदूळातलं जे पाणी आहे तेच वापरणार आहे वाटत असताना, पण जास्त पाणी नाही वापरायचे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे ते म्हणजे दही. ज्या वाटीने डाळ तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी दही घेतला आणि आंबट दही घ्यायचं, दही नसेल घ्यायचं तर ताकही वापरू शकता. यातला आता हे वाटत असताना एक एक दोन दोन चमचे टाकते, थोडंसं पाणीही टाकते आणि बारीक वाटून घेते. हे बघा, वाटून घेतलं एकदम मस्त मऊ अशी पेस्ट करून घ्यायची. रवाळ किंवा दाणेदार वगैरे नाही वाटायचं, मस्त बारीक वाटून घ्यायचं. आणि वाटत असताना थोडं थोडं पाणी, थोडं थोडं दहीसुद्धा वापरू शकता. एका डब्यामध्ये काढून घेते आणि बाकीचं वाटून घेते. सर्व वाटून घेतलं, डब्यात टाकून दिलं आणि डब्याला फक्त दोन कांड्या रिकाम्या आहे. त्यानंतर हे सर्व चमच्याने मिक्स करून घेते. असं मिक्स करून घेतल्यामुळं एकसारखं बॅटर तयार होतं. म्हणजे काही बॅच घट्ट होते, काही पतली होते किंवा काही तांदूळ जास्त पडतात तर काही डाळ जास्त पडते. असं मिक्स करून घेतल्यामुळे एकसारखं ते तयार होतं. आणि बघा, हे असं एवढं पतलं आहे. फर्मेंटेशन झाल्यानंतर हे थोडंसं किंचित घट्ट होतं, कारण यात आपण डाळी वापरलेली आहे त्यामुळे. आता हे फर्मेंटेशन ठेवायचं कसं हे एक महत्त्वाचं आहे, कारण लगेच अशा डब्यावर झाकण ठेवून ठेवून द्यायचं नाही.
हा जो डबा आहे एखाद्या ताटात वगैरे ठेवायचा. गरम पाणी वगैरे बिलकुल काहीच करायचं नाही, फक्त असा ताटात ठेवायचा. त्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि ताटसुद्धा थंड पडू नये आणि डबासुद्धा थंड पडू नये, कारण किचन वाट्यावर किंवा फडचीवर ठेवलं तर ताट थंड पडतं, डबाही थंड पडतो, म्हणून असं खाली कापड ठेवून द्यायचं. आता याला डायरेक्ट फडचीचा जो गारपणा आहे, किचन वाट्याचा जो गारपणा आहे तो लागणार नाही. ह्या कपड्यामुळं जे ते उबदार राहील. आता यावर एखादं डब्बा किंवा पातेलं ठेवून द्यायचं. हे बघा, दुसऱ्या दिवशी मी यावर असं मोठं पातेलं ठेवून दिलेलं होतं आणि पीठ बघू शकता खाली याचे असे अक्षरशः पडलेले आहे. बघा, झाकण उघडल्यानंतर कळेल तुम्हाला किती मस्त असं छान फर्मेंटेशन झालेलं आहे, अगदी फुगून आलेलं आहे. जे दोन आपल्या कांड्या रिकाम्या होत्या त्यासुद्धा वरती आलेल्या आहे, म्हणजे जवळपास निम्म्याच्या वर हे फुगून आलेलं आहे. इतकं छान आणि मस्त झालेलं आहे पीठ. इतके छान आणि मस्त पीठ तयार होण्यासाठी मला जवळपास बारा तास लागले. तुम्ही सुद्धा असे बारा तास पीठ छान असे फर्मेंटेशन करून घ्या आणि त्यापासून ढोकळा तयार करा, एकदम छान आणि मस्त होईल. थंडीच्या दिवसात एखाद तास शिल्लक ठेवला तरी सुद्धा चालतो. आणि बॅटर बघू शकता, जास्त घट्टही नाही, जास्त पतलंही नाही. आता या बॅटरमध्ये लगेच आपल्याला सर्व साहित्य लावून एवढा सर्व पिठाचा ढोकळा नाही लावायचा आहे, तर यातलं मी थोडंसं बॅटर एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. एकदम छान आणि मस्त फर्मेंटेशन झालेलं आहे बॅटर. अशा बॅटरपासून तुम्ही ढोकळा करा किंवा आप्पे करा किंवा इडली करा, एकदम छान आणि मस्त जाळीदारच होणार, बिलकुल चुकणार नाही. यातले मी आता जवळपास भाजी करायच्या जी पळी आहे त्याने पाच सहा पळ्या बॅटर काढून घेतलं. आणि बॅटर बघू शकता घट्टसर आहे, पण लगेच यामध्ये पाणी नाही टाकायचं. याला चव येण्यासाठी आणि एकदम छान आणि मस्त ढोकळा होण्यासाठी यात आपल्याला काही मसाला टाकायचा आहे. त्यासाठी एक मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून दिल्या. त्यानंतर एक चमचा साखर घेतली. तेलाच्या कॅनीतील जी छोटी पळी आहे त्यांना दीड पळी तेल म्हणजे जवळपास तीन ते चार टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं. तेलामुळं घशात ढोकळा फसल्यासारखा होत नाही. चवीनुसार मीठ टाकून घेतले. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला जो छोटा चमचा आहे त्याने अर्धा चमचा हळद घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्यासोबत हळद चांगली मिक्स होऊन जाते, त्यामुळं लाल स्पॉट येत नाही. नंतर हे बॅटरमध्ये मिक्स करून घेऊ. तीन चार हिरव्या मिरच्याही टाकून घेतल्या, यामुळं छान चव येते. आता तुम्ही तिखट जसे खाता त्यानुसार मिरचीची ॲडजस्टमेंट करू शकता. आता यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकून देते आणि बारीक वाटून घेते. सर्व साहित्य बारीकही झाले आणि एकजीवसुद्धा झाले. आता हे या बॅटरमध्ये टाकून देते. मिक्सरच्या भांड्यात पुन्हा थोडेसे पाणी टाकून तेही टाकून दिले. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं आत्ताच पाणी टाकायचे नाही. आता हे सर्व छान एकत्र करून घेऊ, एकजीव करून घेऊ. छान असं एकाच दिशेने फेटून घ्यायचं. जवळपास अर्धा मिनिट ते एक मिनिट मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे हळद छान एकजीव होते आणि हळदीचे लाल स्पॉट येत नाही. मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि नंतरही असं फेटून मिक्स करून घेतलं की हळद एकजीव होते आणि हळदीचे लाल स्पॉट येत नाही.
बॅटर आता तयार झालेलं आहे ढोकळ्याचं. त्यात फक्त आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे, पण त्याआधी पाण्याला उकळी येऊ द्यायची कढईतल्या आणि ताटाला असं तेल लावून घ्यायचं. बाकीची सर्व तयारी झाली की जे बॅटर आहे त्यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा. तुम्ही बेकिंग सोडाही टाकू शकता किंवा इनोही टाकू शकता. आता हा किती टाकायचा याचं असं परफेक्ट प्रमाण नाही आहे. मी या ठिकाणी छोटा पाव चमच्याला थोडासा शिल्लकचा आणि अर्धा चमच्याला थोडंसं कमी घेतलेला आहे. आता जो खाण्याचा सोडा आहे किंवा बेकिंग सोडा आहे तो जर फ्रेश फोडलेला असेल, नवीन आणलेला असेल तर पाव चमचाही पुरेसा होतो आणि जुना असेल, बऱ्याच दिवसाचा असेल तर मात्र अर्धा चमचाही टाकू शकता. आता ओळखायचा कसा परफेक्ट झालेला आहे की नाही, मी पाव चमच्याला थोडासा शिल्लकचा टाकला आणि मिक्स करून घेते. आता मिक्स केल्यानंतर जाळी पडते, हलकं होते बॅटर की समजून घ्यायचा परफेक्ट झालेला आहे. जर असं हलकं झालं नाही बॅटर, छान असं त्याला जाळी नाही पडली की समजून घ्यायचं कमी आहे, मग आणखी नाही टाकून घेऊ शकता. असं परफेक्ट नाही आहे की पाव चमचाच लागेल किंवा अर्धा चमचाच लागेल, थोडाफार एक दोन चिमटी जो आहे तो कमी जास्त होऊ शकतो. आता हलकं झालेलं सर्व बॅटर मी या ताटामध्ये टाकून देते. आता हे ताट कढईमध्ये ठेवून देऊ, म्हणजे छान असं वाफून येईल आणि मस्त असा ढोकळा तयार होईल. फुल गॅसवरती आपल्याला हे जवळपास बारा ते तेरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. असं ताट ठेवून दिलं की त्यावर झाकण ठेवून देते आणि झाकणातूनही वाफ जाऊ नये म्हणून त्यावर एक खलबत्ता ठेवते आणि फुल गॅसवर दहा ते बारा मिनटं वाफवून घेते. सोडा टाकून ढोकळा तयार होत आहे तोपर्यंत खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा किंवा इनो न टाकता ढोकळा कसा करायचा हे बघून घेऊ. पहिल्यापेक्षा थोडंसं दोन पळी बॅटर कमी घेतलं, तसाच मसाला तयार करून घेतला आणि त्यामध्ये हा टाकून मिक्स करून घेते. कढईमध्ये पाण्याला उकळी आलेले, तेलही लावून घेतलेलं आहे आणि बॅटरही तयार आहे. यामध्ये फक्त आपण खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा किंवा इनो नाही वापरलेला आहे, पीठ आंबवलेलं आहे, त्यामुळे ढोकळा छान होतो. फक्त तसा टम्म अगदी फुगत नाही. ताटामध्ये टाकून घेतला. आता हे जे ताट आहे कढईमध्ये पाण्याला उकळी आलेली आहे त्या ताटामध्ये ठेवून देते. यावर झाकण ठेवायचं आणि जवळपास बारा ते तेरा मिनिटं फुल गॅसवरती वाफवून घेऊ. या ताटातून गरम वाफ निघून जाऊ नये म्हणून मी यावरती पोळपाट ठेवून देते आणि फुल गॅसवर बारा ते तेरा मिनिटं होऊ देते. जवळपास बारा मिनिटं झाले हा ढोकळा वाफवण्यासाठी ठेवून दिलेला. त्यावरचं झाकण काढून घेतलं आणि बघा एकदम मस्त टम्म फुगलेला आहे. आता हा झाला आहे की नाही किंवा कच्चा आहे हे पाहण्यासाठी त्यामध्ये चाकू घालून बघायचं. जेव्हा चाकू क्लीन निघालेला आहे म्हणजे छान झालेला आहे. मी पुन्हा एका ठिकाणी घालून दाखवते. मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे जे ताट आहे ढोकळ्याचं ते खाली घेते आणि थंड होऊ देते. ढोकळा थंड होत आहे आणि दुसरा होत आहे तोपर्यंत कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून घेतलं. त्यात एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं टाकलं. हे माझ्याकडून शूट झालं नाही, शूटिंगचं बटन दाबल्याच गेलं नाही त्यामुळं. त्यानंतर पाच सहा हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतले, तेही त्यात टाकून दिले.
थोडंसं पाव चमचा मीठ टाकलं, त्यामुळं मिरचीलाही चव येते आणि जे आपण फोडणीचं पाणी तयार करतोय त्यालाही छान अशी चव येते. हे सर्व साहित्य छान परतून घेते. त्यानंतर छोटी अर्धी वाटी भरून यामध्ये पाणी टाकून द्यायचं. जास्त पाणी लागत नाही, आपण डाळ तांदूळ भिजत घालून हा ढोकळा केलेला आहे, त्यामुळे याच्यासाठी जास्त पाणी नाही लागत, थोडंच पाणी लागतं. आता हे बघा, याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये आपण साखरही टाकली नाही आणि लिंबूही टाकलेलं नाही. आता तुम्हाला लागतच असेल छान आंबट गोड चवीचं पाणी तर अर्धा लिंबू पिळून घ्या आणि एक चमचा साखर टाकू शकता. मी आता गॅस बंद करते आणि हे पाणी थोडंसं थंड होऊ देते. बिना सोड्याचा जो ढोकळा आपण केलेला होता तो त्यालाही जवळपास बारा तेरा मिनटं झालेले, झाकण काढून घेते. तोही छान झालेला आहे. यामध्ये चाकू घालून बघते, हे बघा क्लीन निघालेला आहे चाकू, मस्त झालेला आहे हा ढोकळासुद्धा. आता गॅस बंद करते आणि हे ताटसुद्धा मी खाली घेते. ढोकळा थंड झाला आणि फोडणीचं पाणी जे आहे ते सुद्धा कोमट झाले की नंतर ते असं ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं. मी आता हे टाकून घेते. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देते आणि माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी फोडणीत टाकला नाही, तुम्ही नक्की टाकून घ्या. हव्या त्या आकारामध्ये आता कट करून घ्यायचा. छोटे छोटे तुकडे करा किंवा मोठाले करा, तुम्हाला जसे आवडतात तसे. कडाचा एक छोटासा तुकडा काढून घेतला. बघू शकता किती छान आणि मस्त जाळी आलेली आहे ती. छान असा टम्माही फुगलेला आहे आणि जाळीदारही झालेला आहे. ढोकळा बघताच असं वाटतंय घेऊन खा म्हणून, इतका छान आणि मस्त झालेला आहे. आज मी यासोबत चटणी वगैरेचा व्हिडिओ टाकलेला नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी बाकीच्या ढोकळ्याची रेसिपी चटणी नक्की टाकलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. आणि बघा ढोकळा किती मस्त जाळी पडलेली, एकसारखी अशी जा छान जाळी आहे, स्पंजीसुद्धा झालेला आहे आणि चवीलाही खूप छान आणि मस्त लागतो. त्यामुळे तुम्ही एक वेळा नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मी आता या प्लेटमध्ये हा ढोकळा काढून घेते आणि बघा अगदी मस्त असा झालेला आहे. आता तुम्हाला असा सोडा टाकून किंवा इनो टाकून किंवा बेकिंग सोडा टाकून ढोकळा खायचा नसेल तर तसासुद्धा मी करून दाखवलेला आहे, तसाही तुम्ही करू शकता. तुम्हाला जो आवडेल तो करा. रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.